तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की नर्मदा परिक्रमा तुम्ही करताय ना, हे तुमच्या डोक्यातूनच काढून टाका. ज्या दिवशी तुमच्या डोक्यामध्ये येईल ना की मी नर्मदा परिक्रमा करतोय, तुम्हाला नाही वेळ होणार. संसारामध्ये तुम्ही इतके बांधले गेलेले आहात, तुम्हाला वेळ नाही होणार. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेम होईल, प्रत्येक गोष्टीमध्ये यक्षप्रश्न उभे राहतील. अरे मला जायचं आहे, कितीतरी लोकांचा पहिला प्रॉब्लेम असतो की अहो 33,000 रुपये, 33,000 रुपये कॉस्ट आहे त्याची, 33,000 आहे, मग 33,000 एवढ्या आमच्याकडे जमतील का? आयुष्यात नाही जमू शकत तुझ्याकडे कधी, तू नको करू नर्मदा परिक्रमा. दुसरा प्रश्न असतो, अहो पैसे आहेत माझ्याकडे पण माझ्या तब्येतीने झेपेल का, मला होणार आहे का? आयुष्यात होणार नाहीत तुझ्या नर्मदा परिक्रमा. हे संकल्प आणि विकल्प नाही, पहिले त्या संसाराच्या गाठोड्यात बांधून ठेव. आणि तू नर्मदा मैयाला चाललाय, तुला बदल हवा आहे ना, याच गोष्टीचा बदल करायचा आहे. आयुष्यामध्ये माझं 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 सांभाळत गेलं ना, ना तुझं कोणी नाही आहे आणि ना तू कुणाचा आहे. ही भावना जिथपर्यंत तुझ्यामध्ये बसत नाही ना तिथपर्यंत काही नाही. पुन्हा आपण डिटॅचमेंटवर येऊ, म्हणजे त्याग आला. तुम्ही पहिला त्याग करा, तुमचा पहिला संकल्प पाहिजे. हल्लीच्या याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी प्रॅक्टिसमध्ये लोक भेटायला येतात, कीर्तनामध्ये मार्गदर्शन होतं. मी सगळ्यामध्ये प्रामुख्याने सांगतो की काय आहे, कर्म सत्य आहे का? लोक म्हणतात हो कर्म सत्य. आता अंजनेय पर्वतावरती संकल्प घेतला त्यावेळेला हे मारुतींनी सांगितलेलं विधान आहे, माझ्या मनाचं सांगत नाही आहे. अंजनेय पर्वतावरचा सत्संग येतो त्यावेळेला तो सत्संगामध्ये म्हणतो की कर्म हे अंतिम सत्य नाही आहे. आता हे मारुतीराय म्हणतायत, जे रामाचा दास आहे तो हे सांगतोय की कर्म हे अंतिम सत्य नाही आहे. मग अंतिम सत्य काय तर विचार आहे. जेव्हा विचारामध्ये येईल ना तेव्हा कर्मामध्ये येईल. तर फक्त विचारामध्ये आणा की मैयाने मला बोलवलं आहे आणि ती माझ्याकडनं नर्मदा परिक्रमा करून घेणार आहे. हा ज्यावेळेला विचार रुजेल ना त्यावेळेला तो रुजलेला विचार कर्मात आपोआप येईल आणि तुमच्याकडनं नर्मदा परिक्रमा होईल. नाही तर या संसाराच्या जाळ्यातून कोणीही सुटू शकत नाही. हे जाळं मजबूत विणलेलं आहे, ह्याच्यातून तुम्ही सुटणार नाही. 15 दिवस तुम्ही काढूच शकणार नाही. मग हे काढायचे असेल तर पहिली ही भावना, तयारी काय, तर पहिली ही तयारी की नाही नर्मदा मैयानी मला बोलवलं आहे आणि ती माझी यात्रा करून घेणार आहे आणि ती बोलवते आणि ती करून घेणार आहे म्हणून मी जातोय. हा विचार जेव्हा रुजेल ना कर्मामध्ये तेव्हा उतरेल. हा पहिला भाग, हे डोक्यातून काढून टाका. तुम्ही नर्मदा परिक्रमा करता, रागू नका, पण खरंच आपली लायकी नाही हो नर्मदा परिक्रमा करण्याची. चौथ्या दिवशी तुम्हाला कळेल मी आणि तुम्ही वेगळे नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने बोलतोय, खरंच आपली लायकी नाही. ती आई आहे म्हणून ती आपला स्वीकार करते आणि तिने स्वीकार केला ना ह्याच्या आयुष्यात दुसरं काही नाही. तेव्हा मनात ही भावना रुजवा की तिने बोलवलं आहे, ती घेऊन जाते आणि ती यात्रा होणार आहे. त्यावेळेला ती नर्मदा परिक्रमा घडेल. आणि मग नर्मदा परिक्रमा करत असताना, निघत असताना त्याग खूप महत्त्वाचा आहे. या सगळ्या गोष्टीचा त्याग करा. घरची काही फिल्डिंग लावत बसू नका. बस असंच जे आहे स्वतःला लागणार आहे ते घेतलं आणि कुठलाही नियम नाही. लोकं सांगतात हा नियम करा, तो नियम करा, असं करा, तसं करा, काही नियम नाही. आणि जे नियम पाळायचे आहेत ना, तटावरती आपला स्वतःचा आश्रम आहे, नर्मदा तटवासी आहे. पत्ता स्वतःचा तुम्हाला दाखवतो की नर्मदा तटवासी पत्ता आहे, तटावरती आश्रम आहे, 350 चंदन आहे आश्रमामध्ये. असा साधासुद्धा आश्रम नाही आहे. म्हणजे तर त्या आश्रमामधला म्हणजे की आश्रम करता किंवा असा मोठा शब्द किंवा मठाधिपती असा शब्द न वापरता सामान्य तुमच्यातला म्हणून सांगतोय, एवढ्या अधिकारवाणीने सांगतोय की नर्मदा तटावरचा आहे. आणि नर्मदा तटावरती जात असेल तर एकच गोष्ट, तुमच्यामध्ये त्याग असायला पाहिजे.
ती त्यागाची पहिली तयारी करा. दुसरी गोष्ट, स्वतःच्या डोक्यातून काढून टाका की तुम्ही नर्मदा परिक्रमा करताय, ती मैया तुमच्याकडनं करून घेते. तिसरी तयारी म्हणजे इथली काही फिल्डिंग लावत बसू नका. ती तुमची आई आहे, तुमच्या अगोदर तुमचा संसार तिने बघितला आहे. तिने जेव्हा बोलवलं आहे ना, तिने सगळी व्यवस्था लावली आहे. तिच्या भरोशावर सगळं सोडा. तुमची औषधं गोळ्या जी तुम्हाला लागणार आहेत म्हणून बरोबर घ्या. लोक चौथ्या पाचव्या दिवसापासून तीही घेत नाही, पण तुम्ही घ्या, ती बरोबर औषधं घ्या, तिथे वेळेवरती घ्यायच्यात त्या सगळ्या. ती आपली आई असली तरी आपल्याला तिची सेवा करायला जायची आहे आणि सेवा करायला जायचं असेल तर आपण मजबूत असायला पाहिजे, मनाने पण आणि शरीराने पण. त्याच्यामुळे त्या बरोबर घ्या. या आवश्यक गोष्टी ज्या वाटतात ना त्या घ्या, बाकी उगाच संसार घेत बसू नका. आवश्यक गोष्टी एवढ्याच आहेत आणि माझ्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी गौण आहेत. माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची गोष्ट एकच आहे की त्याग असायला पाहिजे. आणि स्वतःच्या खिशामध्ये वरती 100 रुपये आहेत ना, आणि एखादा असला ना, म्हणजे वाटलं की याला पैसे द्यावे ही भावना निर्माण झाली ना, तर ते 100च्या 100 द्यायची तुमची दानत असायला पाहिजे. तर ती दानत बरोबर घ्या. दुसरी गोष्ट, त्याग बरोबर घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची की तुमचा अहंकार घरी सोडून या. इथे काहीही वेळेवर चालत नाही. इथे सगळी इटर्नरी रेडी असते. ठरलेलं असतं की 2 वाजता तिकडे जेवण आहे, जेवणसुद्धा तयार असतं. आचारी पुढे जाऊन लगबगीने गरमागरम करून बसलेला असतो की तुम्ही असे आले ना की पुऱ्या तळू आणि गरम गरम तुम्हाला खायला देऊ. पण मैयाची इच्छा असेल ना की तुम्ही 4 वाजता जेवायचं, तुम्हाला 4 वाजताच मिळतं. त्याच्यामुळे ना मग ते आमच्या वेळेचं काय, आमच्या वेळेवर काय होणार, तुझी आई जिवंत आहे आणि ती बघेल, याच्या पलीकडे दुसरं काही उत्तर नाही. ती जसं ठेवेल ना तसं राहायच्या मानसिकतेने राहा, आणि तसं राहायचं असेल तर अहंकार घरी ठेवावा लागेल. मग त्याग बरोबर घ्यावा लागेल, अहंकार घरी ठेवायला लागेल. इकडची सगळी व्यवस्था मैयाच्या भरोशावर. कोणी काय विचारलं, अहो तुम्ही 15 दिवस यात्रेला चालले, नातवाला शाळेत कोण सोडणार, नर्मदा मैया बघून घेईल. हे जेव्हा उत्तर द्यायला शिकाल ना तर आयुष्यामध्ये परिक्रमा करू शकाल. माझ्या दृष्टिकोनातून बाकी सगळी तयारी एटर्नरी, आता सगळ्या टूरला आपण चाललो आणि 15 दिवसाचे म्हणून ते कार्यक्रम पत्रिकेत असेल सगळं, ते मौजे घ्या, ते हे घ्या, ते ते घ्या घ्या, पण याच्या व्यतिरिक्त त्याच्यात अडकू नका. तुम्ही तुमच्या आईकडे चाललायत, तुमच्या अगोदर ती जन्माला आली आहे आणि ती आई आहे तुमची, तुमच्यापेक्षा जास्त काळजी ती घेईल तुमची, तिच्या जीवापेक्षा तुमच्या जीवाची जास्त काळजी आहे तिला. आणि या भावनेने निघाल ना तेव्हा ती परिक्रमा होईल, या भावनेने निघाल ना तेव्हा स्वतःमध्ये बदल होईल, या भावनेने निघाल तेव्हा अहंकार इथेच सोडून गेलाय, परत आल्यावर आहे ना तो गाठोडं सोडणार पण नाही, त्यातच बांधलेला ठेवाल. आणि जे आयुष्य होईल ना ते आयुष्य खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप सुखकर असेल. आणि तुम्हाला स्वतःला वाटण्यापेक्षा लोकं म्हणतील की नाही ते नर्मदा परिक्रमेला गेले हा आणि बदलले. आणि त्याच्यानंतर नुसतं एकटं नाही तर वारंवार तुम्ही नर्मदा परिक्रमेला जाल. इव्हन दो नर्मदा परिक्रमा काय, नुसतं नर्मदा जरी ऐकलं ना तरी तुमचे डोळे पाणवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही डोळे पाणवण्या म्हणजे तुमची ही अवस्था येणं, ही जी अवस्था तुमची होणं, अष्टभाव सिद्धी तुमची जागृत होणं, हे सगळं करण्याचं काम आहे ना त्या मैयाचं आहे. आम्ही पण निमित्त मात्र आहोत, आम्ही पण फक्त कार्यक्रम करतो आणि खाली लिहिलेलं असतं की सगळी मैयाची इच्छा, जे चालेल ते मैयाच्या इच्छेने चालेल, तीच करतीये, तीच करवितीये, नेणारी पण तीच आहे, आणणारी पण तीच आहे आणि यात्रा सफल करणारी पण तीच आहे. आम्ही या भावनेने निघालो आहे आणि तुम्ही ह्याच भावनेने निघा.